राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बीडमध्ये मस्साजोग या गावचे जे सरपंच होते आपले संतोष अण्णा देशमुख ह्यांची अत्यंत क्रूर निर्घृणपणे हत्या झाली होती. मी वारंवार तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतो, वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट मी मेन्शन करतो. ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की तुमच्या डोक्यातून ही अत्यंत गंभीर झालेली हत्या ही विसरू नये म्हणून हा प्रयत्न आहे. मित्रांनो, या घटनेला 48 दिवस उलटून गेलेले. 48 दिवस म्हणजे ऑलमोस्ट 2 महिने होतील आता 10-12 दिवसांनी. आणि इतक्या दिवसानंतर देखील या केसमधला एक आरोपी अद्याप फरार आहे. तो CID SIT पोलिसांच्या अजून हाताला लागलेला नाही आहे. आणि याच आरोपीबद्दल एक अत्यंत भयानक एका व्यक्तीने शब्द काढलेले आहेत. ते काय आहेत, व्यक्ती कोण आहे, आपण ते संदर्भात बोलणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट मला महत्त्वाची सांगायची की अजूनपर्यंत santosh Deshmukh यांच्या हत्येमधला एक आरोपी फरार आहे आणि तोपर्यंत उर्वरित जे आरोपी अटक झाले होते ह्या सगळ्यांची पोलीस कस्टडी संपलेली आणि आता न्यायालयीन कस्टडीमध्ये ते लोक आराम करत आहेत. पोलीस कस्टडीमध्ये असेल तर कसं कंटिन्यू तुम्ही त्यांची चौकशी करू शकता. ज्यावेळेला न्यायालयीन कस्टडीमध्ये त्यांची रवानगी होते त्यावेळेला तुम्हाला जिल्हा प्रशासनाची म्हणजे जेल प्रशासनाची तुम्हाला नोटीस घ्यावी लागते, त्यांना विनंती करावी लागते की आम्हाला या व्यक्तीला भेटायचं आहे, आम्हाला या व्यक्तीची चौकशी करायची आहे, विचारपूस करायची आहे, इंट्रोडक्शन करायचं आहे, है ना. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि पोलीस कस्टडीमध्ये असेल तर काही नाही, कोणी उठून कधी त्याला जाऊन चौकशी करू शकतो, ह्यात फरक आहे. आता सगळ्या आरोपींची पोलीस कस्टडी संपलेली, याचा अर्थ असा झाला का की तपास हा पूर्ण झाला आहे का? अजिबात नाही आहे. अजून या केसमध्ये पोलीस काय काम करत आहेत सध्या तरी आता सगळ्यांची पोलीस कस्टडी संपल्यामुळे CID असेल किंवा SIT असेल हे दोन्ही यंत्रणा सांगायला तयार नाही आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Walmik कराडची संपत्ती जप्त करायची सध्या तयारी चालू आहे. पण आता ही संपत्ती नक्की किती जप्त करणार आहेत? जी महत्त्वाची मीडियानी म्हणा किंवा मीडिया कर्मचाऱ्यांनी किंवा इतर गोष्ट लोकांनी, राजकारणातल्या लोकांनी ही संपत्ती बाहेर आणली, ती काय पोलीस प्रशासनाने बाहेर आणलेली संपत्ती नाही आहे. या सगळ्यांमध्ये सुरेश धस यांचा सगळ्यात मोठा मोलाचा वाटा आहे. दुसरी गोष्ट, अंजली दमानिया ह्यांनी देखील माहिती काढून या सगळ्या मीडियासमोर गोष्टी आणल्यात. पोलीस प्रशासनाकडून म्हणा किंवा यंत्रणेकडून जे CID आणि SIT या सगळ्या तपास करते या गोष्टीचा, ह्यांनी अजूनपर्यंत ही तपास समोर आणलेला नाही आहे. परंतु जी काही मीडिया आणि राजकारणी लोकांनी समोर आणलेल्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी जप्त करायची सध्या तयारी चालू आहे. पण याच सगळ्या प्रकरणामध्ये आणखी एक महत्त्वाचा आरोपी तो म्हणजे Krishna Andhle. या Krishna आंधळेला 2 वर्षापासून हा फरार व्यक्ती आहे. 2 वर्षापासून बीड पोलीस असेल, परळी पोलीस असेल, पकडण्यामध्ये अपयशी ठरलेले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजही 48 दिवसानंतर देखील Krishna Andhle हा पोलिसांच्या हाताला लागलेला नाही आहे. ह्याच्या पाठीमागे 150 पोलीस आपल्या जीवाचं रान करतात ह्याला शोधण्यासाठी. म्हणजे हा इतका चतुर कसा काय झाला आणि इतका शातीर कसा काय झाला ह्याचा प्रश्न पडतो.
SIT, CID, Beed police, इतक्या सगळ्या टीमा, जवळजवळ 150च्या आसपास कर्मचारी या तिन्ही यंत्रणांचे हे संतोष देशमुखांचा मारेकरी Krishna आंधळेला शोधायसाठी पळतायत. तो नक्की गेला कुठं? आणि याच Krishna आंधळेबद्दल अत्यंत महत्त्वाचं आणि धक्कादायक विधान केलेले राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी. काल त्यांचं बोलण्यामध्ये जो काही एक भाव होता आणि एक भीती वाटत होती त्यांच्या बोलण्यामध्ये, ती भीती खरंच ठरते की काय? या Krishna आंधळेला अशा नक्की कुठल्या गोष्टी माहिती होत्या की आजपर्यंत? बघा, साधी सिंपल गोष्ट आहे, मला आणि तुम्हाला सगळ्यांना आपल्या महाराष्ट्र पोलिसांवरती प्रचंड विश्वास आहे. ह्यांच्यासारखा नाद नाही कोणी करायचा महाराष्ट्र पोलिसांसारखा. ह्यांनी जर ठरवलं ना, हा Krishna आंधळेला 24 तासाच्या आत त्याच्या मुसक्या बांधू शकतात. Krishna आंधळे काही मोठा त्याचा डॉन आणि इंटरनॅशनल डॉन नाही आहे, समजली गोष्ट. इथं दाऊदसारख्या लोकांवर वॉच ठेवून आहेत आपली मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस. Krishna आंधळे तर खूप छोटी व्यक्ती आहे, परंतु या महाराष्ट्र पोलिसांचे हे पंख आहेत ना, हे कोणीतरी बांधून ठेवलेले आहेत आणि हे पंख बांधल्यामुळं हे महाराष्ट्र पोलीस आणि बीड पोलीस हे उडू शकत नाहीत आणि त्या Krishna आंधळेपर्यंत पोहोचू शकत नाही. असं म्हणा, समोर व्यक्ती आहे परंतु त्याला पकडण्याचे कोणी आदेश दिले नाही आहेत, असं इनडायरेक्टली आपण म्हणू शकतो. कारण महाराष्ट्र पोलिसांवरती अविश्वास दाखवल्यासारखा आपण करूच शकत नाही, प्रचंड विश्वास आहे त्यांच्यावरती, परंतु त्यांचे हात कोणीतरी बांधून ठेवलेले आहेत आणि म्हणून Krishna आंधळे हा फरार आहे. मग हा Krishna आंधळे एवढा फरार काय आहे? आणि संदीप क्षीरसागर यांनी काय सांगितले? संदीप क्षीरसागर यांनी सांगितले की Krishna आंधळे हा आता कधीच सापडणार नाही. प्रचंड भयावह हे शब्द आहेत. Krishna आंधळे हा पुन्हा आता परत कधीच सापडणार नाही. याचा अर्थ काय होतं माहिती आहे? एक तर Krishna आंधळे हा देश सोडून निघून गेला, ह्या सगळ्या गोष्टींच्या भीतीने ह्या सगळ्यांपासून तो संपर्क तोडून एका वेगळ्याच राज्यामध्ये निघून गेला. तिसरी महत्त्वाची गोष्ट, Krishna आंधळेंनी स्वतःलाच आयुष्य संपवून टाकलं की आता आपण जेलमध्ये गेलं तरी आपल्याला फाशीच मिळणार आहे, त्यापेक्षा आपलं आयुष्य इकडे संपवून टाकू. चौथी महत्त्वाची संशयाची गोष्ट, Krishna आंधळेचा हत्या झालेली किंवा Krishna आंधळेची मर्डर झालेली. आणि ही चौथी गोष्ट जी मर्डर झालेली Krishna आंधळेची, ही संदीप क्षीरसागर यांनी बोलून दाखवली. त्यांच्या शब्दामध्ये भाव जे होते ते प्रचंड भीतीदायक होते. कारण ते जर बोलले की ज्या पद्धतीनं परळीचा इतिहास राहिलेला आहे आणि हा इतिहास बघता Krishna आंधळेची हत्या झालेली असू शकते, त्याच्यामुळे तो पोलिसांना सापडत नाही आहे. त्याची हत्या होऊन त्याला कुठेतरी टाकून दिला आहे. फार मोठी गोष्ट ही संदीप क्षीरसागर यांनी मीडियासमोर सांगितली गोष्ट. बऱ्याच, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा, CID सारखी यंत्रणा, SIT सारखी यंत्रणा, पोलीस, इतकी सगळी लोकं, त्याच्यावरती इनाम देखील जाहीर झालेला आहे. आणि इतकं सगळं असताना देखील हा Krishna आंधळे जर मिळत नसेल पोलिसांना तर ही फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. संदीप क्षीरसागर यांनी सांगितले की Krishna आंधळेचा मर्डर झाला असू शकतो, तो आता परत कधीच येणार नाही.
मित्रांनो, या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं काय मत आहे? खरंच Krishna आंधळेचं मर्डर झालं आहे का? Krishna आंधळेची हत्या केली आहे का? आणि Krishna आंधळेची हत्या का केली जाऊ शकते? कारण Krishna आंधळेवरती ना संतोष देशमुखांनी हत्या आणि खंडणीचा गुन्हा नाही आहे. याच्या अगोदर तुम्हाला सांगू, कमीत कमी प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे केज तालुका असेल, परळी तालुका असेल, या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे आहेत आणि गंभीर गुन्हे आहेत आणि सगळे गुन्हे हेच आहेत, खंडणी, अपहरण, हत्या, हत्येचा प्रयत्न, दंगलीचा प्रयत्न, अशा प्रकारचे गंभीर गुन्हे हा Krishna आंधळेवरती दाखल आहेत. आणि या अगोदर देखील तो 2 वर्षापासून फरार होता. फरार काय होता, तो त्याच ठिकाणी होता, परंतु पकडलं नाही आहे कोणाच्या तरी सांगण्यावरनं. आपण पोलिसांना अजिबात दोष देत नाही आहे, कोणाच्या सांगण्यावरनं पकडला नाही त्याला आणि म्हणूनच त्यांनी एवढी हिंमत केली संतोष देशमुखांची हत्या करण्याची. आता पुन्हा हा Krishna Andhle हत्या करून तो फरार झाला आहे. पाठीमागच्या वेळेला 2 वर्ष तो जसा फरार होता तसा आत्ताही फरार होईल का, किंवा आत्ता प्रचंड प्रकरण हे तापलेलं आहे आणि ह्याच्याच तापलेल्या प्रकरणामध्ये अशी काहीतरी Krishna आंधळेकडे माहिती आहे, असे काहीतरी पुरावे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विष्णू चाटेचा एक मोबाईल अजूनपर्यंत अद्याप सापडला नाही आहे आणि तो मोबाईल सापडला नाही म्हणून मिसिंगचे एक दोन कलमं फक्त ॲड केलेले आहेत, जे काही अतिमहत्त्वाचे नाही आहेत. पण तो जर मोबाईल सापडला असता तर मला वाटतं की बऱ्याच लोकांचे कांड हे समोर आले असते, कारण विष्णू चाटे हा मुख्य सूत्रधार दिसतो या सगळ्या प्रकरणामध्ये. खंडणीसाठी फोन हा विष्णू चाटे फोन मोबाईलवरून केला होता, बोलला विष्णू आपला ह्यो Walmik karad, पण जो फोन वापरला होता तो विष्णू चाटेचा होता. ज्यावेळेला संतोष देशमुखांची हत्या होत होती, अपहरण केलं गेलं, त्या वेळापासून जोपर्यंत त्यांची डेड बॉडी फेकून दिली नाही तोपर्यंत धनंजय देशमुख म्हणजे जे संतोष देशमुखांचे भाऊ आहेत, हे धनंजय देशमुखांच्या संपर्कामध्ये हा विष्णू चाटे होता. याच विष्णू चाटेचा फोन अद्यापर्यंत सापडला नाही आहे. इव्हन त्यांनी तो लपून ठेवला आहे किंवा जाळून टाकला किंवा काहीतरी केलं त्यांनी त्या फोनसोबत, कारण त्या फोनमध्ये खूप मोठं घबाड होतं, खूप मोठ्या प्रॉपर्ट्यांचे हिशोब असतील, खूप मोठ्या डेली व्यवहाराचे हिशोब असतील, काही ना काहीतरी असेल जे पोलिसांच्या हाताला लागू नये असं पोलिसातल्याच एक दोघांनी सांगितलं तर देखील आपल्याला समजते. आणि त्याच्यानंतर विष्णू चाटेचा मोबाईल हा गायब आहे आणि ह्या बदल्यामध्ये विष्णू चाटेचा मोबाईल मिळत नसल्या कारणाने फक्त मोबाईल मिसिंग आहे किंवा पुरावा मिसिंग केला, पुरावा नष्ट केला म्हणून एक दोन ॲड कलमं केलेले आहेत, जे कलमं बेलेबल आहेत त्याला पटकन बेल मिळू शकते. म्हणजे विचार करा की या प्रकरणासाठी जर तो मोबाईल सापडला असता किंवा जर पोलिसांनी थोडीशी मेहनत करून तो शोधायचा प्रयत्न केला असता किंवा ईमेल IDवरून तर तो रिकवर करायचा जर प्रयत्न केला असता, आता आजकाल सगळं खूप हाय टेक्नॉलॉजी आले, ते पोलीस प्रशासनाकडे देखील आहेत, यांच्या माध्यमातून जर तो फोन रिकवर करता आला असता कशा पद्धतीने आणि त्या सगळा डाटा जर आपल्याला मिळवता आला असता तर डेफिनेटली या केससोबत आणखी बऱ्याच गोष्टी घडामोडी समोर आल्या असत्या आणि बऱ्याच केसेस समोर आल्या असत्या. परंतु ती गोष्ट दाबण्यात आली. आता त्याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे, कोणाचा पाय आहे, कोणाचं डोकं आहे, हात आहे, आपल्याला त्या काय माहीत नाही आहे, परंतु डेफिनेटली कोणाचा तरी हात पाय डोकं असेलच, त्याच्यामुळेच एवढी सगळी हिंमत झाली आरोपीची की ते मोबाईल घाळ करणं. आणि पोलिसांची देखील एवढी हिंमत नाही आहे की मोबाईल शोधणं. पोलीस कंप्लेंट करतायत जजसमोर की विष्णू चाटे हा तपासामध्ये सहकार्य करत नाही. म्हणजे विचार करा तुम्ही की किती सिरियसनेसने हा सगळा तपास सुरू आहे.
ठीक आहे, आपण बाकी बोलू त्या संदर्भामध्ये, परंतु Krishna Andhle हा एक व्यक्ती आहे. हा व्यक्ती अद्याप पोलिसांच्या हाताला लागला नाही. त्याची हत्या झाल्याचा संशय संदीप क्षीरसागर यांनी केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच Krishna आंधळेची हत्या होऊ शकते का? आणि जर असं झालं असेल तर ती हत्या का झाली असेल आणि कोणी केली असेल? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.